नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या गाईची कास व्यवस्थित आकर्षक करण्यासाठी व त्याचबरोबर कासेची चांगली डेव्हलपमेंट होण्यासाठी किंवा एखाद्या सडामध्ये दूध कमी येत असेल तर त्या सडामध्ये दुधाचा प्रवाह वाढवण्यासाठी लिंबाचा वापर आपण कसा करू शकतो याची अगदी प्रॉपर पद्धतीने माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. कारण गाईची कास सुडौल व आकर्षक असेल तरच ती दूध जास्त देऊ शकते. या लिंबामध्ये कोणते घटक आपल्याला दुधाच्या जनावरांसाठी फायदेशीर असतात याचीसुद्धा माहिती आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल किंवा हा चॅनल तुम्ही पहिली वेळेस बघत असाल तर पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे काय होईल की पुढचे व्हिडिओ जे आहेत ते तुमच्यापर्यंत अगदी सहज पोचतील. मित्रांनो, आपण आपल्या जनावरांच्या आहारामध्ये लिंबाचा वापर जर केला तर त्यांच्या शरीरावर एकदम चांगल्या प्रकारे चमक येते, एकदम चांगली शायनिंग येते. त्याचबरोबर जनावरे आजारी पडत नाहीत, एकदम तंदुरुस्त राहतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या काशीचा चांगल्या प्रकारे विकास होतो आणि दूध उत्पादनसुद्धा वाढते. आपण या लिंबाचा वापर गाभण जनावरांनासुद्धा करू शकतो आणि वेलेल्या जनावरांसाठी सुद्धा फायदेशीर ठरू शकतो. तुम्हाला माहीतच असेल की या लिंबामध्ये व्हिटॅमिन सीचे प्रमाण सर्वाधिक असते आणि व्हिटॅमिन सी हे जनावरांची इम्युनिटी पॉवर वाढवण्याचे काम करते. त्याचबरोबर या लिंबामध्ये व्हिटॅमिन बी सिक्स याचे प्रमाणसुद्धा असते. त्याच्यासोबत याच्यामध्ये झिंकचे प्रमाणसुद्धा असते. पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॉपर, फॉस्फरससुद्धा या लिंबामध्ये असते. या सर्व घटकांचे प्रमाण बऱ्यापैकी या लिंबामध्ये असते. त्यामुळे याच्या वापराने आपल्या जनावरांची इम्युनिटी वाढते. काही काही गायी कशा असतात की सारख्या सारख्या एखाद्या आजाराला बळी पडतात किंवा एखादे संसर्गजन्य रोग असेल तर त्यांच्यासाठी या लिंबाचा वापर खूप फायद्याचा ठरतो. या लिंबाच्या वापराने जनावराची इम्युनिटी फक्त वाढत नाही किंवा फक्त कासच वाढत नाही, तर त्यांना जो त्वचेचा आजार झालेला असतो किंवा एखाद्या जनावराला त्वचेचा जर आजार झाला असेल, जखम झाली असेल तर तीसुद्धा लवकर भरून येते या लिंबाच्या वापराने. जनावरांच्या अंगावर फोडी आल्या असतील तरीसुद्धा याने कमी होतात. आपल्या दुधाच्या गाईच्या किंवा म्हशीच्या एखाद्या थानातून दूध कमी येत असेल किंवा थान बंद पडण्याच्या मार्गावर असेल, दुधामध्ये दह्यासारख्या गाठी येत असतील तर अशा केसमध्ये जनावरांना लिंबू खाऊ घातले जाते. मित्रांनो, समजा तुमच्या गाईला जर मस्टडी झाला असेल आणि इतर ट्रीटमेंट चालू असेल त्याच्यासोबत त्या लिंबू तुम्ही द्यायचा आहे तर मस्टडी झालेल्या गाईला किंवा म्हशीला आपण काय करायचं की दोनशे मिली एवढा लिंबाचा रस घ्यायचा आहे. या दोनशे मिली लिंबाच्या रसामध्ये दोनशे ग्रॅम गूळ बारीक करून मिक्स करायचा आहे आणि त्या दोन्हीमध्ये दोनशे मिली मोहरीचे तेल आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि आपण मा हे जे झालेले तयार औषध आहे ते आपल्या मस्टर्डी झालेले किंवा एखाद्या थानात दूध कमी येणाऱ्या गाईला सलग पाच दिवस खाऊ घालायचं आहे. तुम्हाला फरक हा नक्कीच जाणवेल. हा झाला मस्टर्डीसवर लिंबाचा वापर कसा करायचा. आता समजा तुमच्या गाईची कास लहान असेल तर ती कास मोठी करण्यासाठी आपण या लिंबाचा वापर कसा करायचा ते तुम्हाला सांगतो. आपल्या गाईची कास वाढवण्यासाठी आपण तिळाचे तेल घ्यायचे आहे दोन लिटर आणि हे तिळाचे तेल घेतल्यानंतर ते तेल गरम करण्यास ठेवायचं आहे आणि हे तेल गरम होत असतानाच साधारण एक किलोच्या आसपास आपल्याला लिंब घ्यायचे आहेत आणि काय करायचे, त्या लिंबाचे दोन भाग करायचे, दोन दोन फोडी करायचे आणि त्या गरम होत असलेल्या तेलामध्ये टाकायचे आहेत. मित्रांनो, होत असलेले तिळाचे तेल व त्यामध्ये आपण टाकलेले जे लिंबाचे तुकडे आहेत हे चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर ते तेल गरम करणे बंद करावे आणि ते तया तयार झालेले औषध थंड झाल्यानंतर एखाद्या वेगळ्या भांड्यामध्ये किंवा भरणीमध्ये काढून घ्यावे. आणि आपण ज्या गाईची किंवा म्हशीची कास वाढवणार आहोत, म्हणजे कास मोठी करायची आपल्याला आहे, त्या जनावरांना शंभर मिलीप्रमाणे दररोज असं औषध हे शंभर मिलीप्रमाणे सलग कमीत कमी वीस दिवस तरी आपण खाऊ घालायचे. डायरेक्ट तोंडात तुम्ही खाऊ घालू शकता किंवा खुराकात. याचा वापर शक्यतो काय करायचं की विण्या अगोदर जर वीस ते पंचवीस दिवस तुम्ही केला तर एकदम जबरदस्त रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतो. त्याचबरोबर वेल्यानंतरसुद्धा आपण याचा वापर करू शकतो. मित्रांनो, याचा वापर आपण कोणत्याही औषधासोबत करू शकतो, याचा काही साईड इफेक्ट होत नाही, काही अडचण येत नाही. तर अशा प्रकारे आपण लिंबाचा वापर करून आपल्या गाईची कास वाढवू शकतो, तिचे दूध वाढवू शकतो, तिचे मस्टर्डी झालेला कवर करू शकतो. एका थानातून दूध कमी होत असलेले ते सुद्धा व्यवस्थित त्याचा प्रभाव वाढवू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.